नमस्कार मित्रांनो, अभिनेता शशांक केतकर हा मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेता आहे. शशांक सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतो. तो त्याच्या कामाव्यतिरिक्त सोशल मीडियावर बऱ्याचशा सामाजिक पोस्ट शेअर करत असतो. नुकताच शशांकने पोलीस व्हॅनचा एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि या व्हॅनवर RTO दंडात्मक कारवाई करेल का याबद्दल प्रश्न विचारला आहे. तर बघूया शशांकचा हा नेमका व्हिडिओ काय आहे.
RTOचे सगळे नियम हे सगळ्यांसाठी सारखे असतात आणि न्यायदेवतेपुढे कोणीही लहान मोठं नसतं, हे असं गृहीत धरून मी हा व्हिडिओ शूट करतोय. आता ही एक on duty police van. Video मुद्दाम पॉज केलाय कारण मला ह्या व्हॅनची नंबर प्लेट कुठेच सापडत नाही आहे. तुम्हाला दिसते का हो? जरा बघा, उजवीकडे, डावीकडे, वरती, खालती कुठे नंबर प्लेट दिसते? हां, बिचारी मोडकळी आलेली ही गाडी आपले पोलीस बांधव चालवत आहेत, पण नंबर प्लेट काही दिसत नाही आहे. जरा शोधूया आपण. जरा उजव्या कोपऱ्यात खालती बघा बरं काय आहे. थांबा, झूम करतो म्हणजे कळेल तुम्हाला. हायला, ही नंबर प्लेट आहे. अरे, अनफॉर्च्युनेटली गंजलेली नंबर प्लेट आहे. काय आपल्या गाड्यांची नंबर प्लेट जर अशी असेल, फॅन्सी नंबर प्लेट्स असतील ज्या कोणीही करूच नाहीत, मी ज्याच्या 100% विरोधात आहे, पण अशा नंबर प्लेट्सना आपल्याला चलान लागतं, त्याचे पैसे आपल्याला भरावे लागतात. माझा प्रश्न हा आहे, या ऑन ड्युटी व्हॅनच्या या अशा नंबर प्लेटमुळे ह्या व्हॅन्सना पण चलान लागतं? यांना कोर्टात जाऊन किंवा ऑनलाईन चलान भरावं लागतं?